आज मी आमच्या गावाचा जळगाव आणि धुळ्याचा रगडा बनवणार आहे. अप्रतिम लागतो. जळगाव, हा जळगाव रे बाबा, जळगाव आणि धुयाना रगडा मी बनवणार आहे. तुम्हाला पण तिकडचा रगडा आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमना जळगावना आणि धुयाना रगडा जर तुम्ही खाणार ना तर तुम्हाला पण तोंडमा पाणी येईल आणि तुमले देखील आवडीन. कच्चा कांदा, शेव, हिरवी चटणी, एकदम मस्त टेस्टी स्पायसी रस्सा, एकदम झकास. इथे आपण टाइमपास करण्यापेक्षा आपण पटकनच रेसिपीला सुरुवात करूया. चला लवकर आपण स्टार्ट करूयात. इथे मी वाटाणे घेतले होते आणि वाटाणेही मी रात्रभर भिजत घातलेले होते आणि भिजत घातलेले वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत, कारण वाटाण्याशिवाय रगडा बनणारच नाही. सर्वात आधी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि बाजूलाच वाटाणे देखील शिजवून घेतलेले आहेत. तर फोडणीसाठी आपल्याला राई, जिरं, मिरची, कच्चा कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आधी आपण थोडं सॉफ्ट होऊ द्या आणि मग नंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत. ज्या दिवशी मस्त सुट्टी असते ना, ज्या दिवशी रविवार असतो, शनिवार असतो, जेव्हा मुलांना सुट्टी असते त्या दिवशी मी हा बेत करत असते आणि हा रगडा मला अप्रतिम आवडतो. तर यासाठी दोन प्रकारचे रगडा मी दाखवणार आहे, जिथे एका रगड्यामध्ये समोसा वापरायचा नाही आणि दुसऱ्यामध्ये आपल्याला समोसा वापरायचा आहे. तर यामध्ये कढीपत्ता, मिरची, आपल्याला सगळं कांदे, टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. चांगलं मस्त असं छानसं थोडंसं तेल सुटतं त्याला, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपल्याला आता हिंग, बडीशूप आणि काळं मीठ असतं ना ते टाकायचं आहे. काळं मीठ हे स्वादासाठी खूप बेस्ट असते. थोडं धना पावडर आपल्याला टाकायचं आहे. आपण कच्चे धने असतात त्यांना कुटून देखील वापरू शकतो. आणि लाल लाल आपल्याला चटणी पावडर वापरायची आहे. हळद टाकून द्यायचं आणि आपल्याला हे सर्व साहित्य एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटो, कांदा आपण जे साहित्य कट करून टाकलेलं आहे ते सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे, टेस्ट करून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण तो रगडा असतो तो रगडा त्यामध्ये टाकायचा आहे. तर त्यामध्ये मी बटाटे देखील शिजवून घेतलेले होते. म्हणजे त्यांना आपले बटाटा आणि जो आपण वाटाणा रात्रभर भिजायला ठेवले तो आपले शिजाडले नाही आणि त्यानंतर आपले त्या साहित्यामा बटाटा आणि आपण वाटाणा टाकेल मिक्स करीसन तेव्हा टाकी द्यावा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. लिंबूमुळे काय होतो, जो स्वाद असतो ना तो मिक्स होतो आणि तो बॅलन्स राहतो. म्हणून आपण कोणत्या पण भाजीमध्ये लिंबू टाकत असतो आणि खट्टा मिठ्ठा हवा असेल तर लिंबू तर वापरायलाच हवा. वरून आपल्याला हिरवी हिरवी मस्त कोथिंबीर टाकून द्यायची आहे. खानदेशी म्हटलं म्हणजे लिंबूचा वापर येतोच. कोणतं पण खा तुम्ही, कोणती बी भाजी खा, त्यांनासोबत लिंबू कापीसन देनाच पडस. कोणतं बी वाटा, मटण बिटन चिकन त्यासोबत लिंबू देनाच पडस. का वांगण भाजीमा सुद्धा लिंबू टाकीसन आम्ही लोक खातस.
आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण बघणार आहोत ते व्यवस्थित शिजलेलं आहे की नाही. उकडी तर छान आलेली आहे, दाटसर झालेलं आहे, मस्त दाट होई जायला व माय, आता तर भारीच लागेल. तर एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर, एका प्लेटमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये कच्चा कांदा टाकून घ्यायचा आहे, वरून हिरवी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, अजून लिंबू टाकून घ्यायचा आहे. जर सॉस तुम्हाला आवडत असेल तर वरून सॉस टाकून घ्यायचा आहे आणि शेवटी म्हणजे शेव चिवडा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला जो शेव चिवडा असतो, मुरमुरे नाही बरं का, फक्त शेव चिवडा आपल्याला वरून टाकून घ्यायचा आहे आणि मग ते खाण्यासाठी तयार. बघितलं किती सोपं आहे रगडा बनवायचं. तर आता आपण समोसाचा रगडा कसा बनवायचा ते बघूयात. हां, हिरवी चटणी राहिली बरं का, ती पण टाकी देऊ आपण. हा माझा फेवरेट रगडा बरं का. जर हा रगडा याच्यामध्ये मिक्स करायचं, त्यामध्ये आपल्याला रगडा मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मस्त बारीक कट करून चॉप करून आपल्याला कांदे टाकायचं आहे. ठॅश ठॅश आपल्याला कांदे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मस्त पुदिनाची चटणी, जी हिरवी चटणी असते, हिरवी चटणी पुदिनाची चटणीमध्ये काय असतं, लसूण, आलं, पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि थोडंसं पाणी आणि मिक्सरचं भांडं. त्यानंतर आपण चिंचेची खटाई टाकणार आहोत, म्हणजे तिला खटाई म्हणतात आणि चिंचेची चटणी म्हणतात, चिंचेची खटाई म्हणतात. ते टाकल्यानंतर आपल्याला वरून शेव टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे, लिंबूची आवश्यकता असेल तर लिंबू टाकू शकता, मी तर टाकणार आहे, लिंबू टाकलेला आहे. तर अशी डिश तुम्हाला 25 रुपयाला किंवा 30 रुपयाला कोणत्याही खानदेशमध्ये जा, कुठेही तुम्हाला रगडा मिळेल. फक्त तुम्हाला भेळवाल्याला सांगायचं आहे मला रगडा पाहिजे. बघितलं किती सोपं आहे रगडा बनवायचं. टेस्टी टेस्टी रगडा आपण घरीच बनवू शकतो खूप कमी वेळेमध्ये. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.